सिंदेवाही तालुक्यात गौण खनिज तस्करांनी पुन्हा एकदा डोके वर काढले असून अवैध रेती तस्करी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. अशातच सिंदेवाही महसूल विभागाने धडक कारवाई करत अवैध रेती वाहतूक करणारा एक ट्रॅक्टर जप्त केला आहे. या कारवाईमुळे रेती तस्करी करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास महसूल विभागाच्या भरारी पथकाने सिंदेवाही तालुक्यातील पळसगाव जाट येथे गस्त घालत असताना ही कारवाई केली. पथकाने तपासणीसाठी एक विना क्रमांकाचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली थांबवली. या ट्रॅक्टरमध्ये एक ब्रॉज अवैध रेती आढळून आली. ट्रॅक्टर चालकाकडे रेती वाहतुकीसाठी आवश्यक असलेला कोणताही वैध परवाना नसल्याचे उघडकीस आले. यानंतर महसूल विभागाने तात्काळ हा अवैधरित्या रेती वाहतूक करणारा ट्रॅक्टर जप्त केला. जप्त केलेला ट्रॅक्टर सध्या तहसील कार्यालयाच्या परिसरात जमा करण्यात आला आहे. नायब तहसीलदार मंगेश तुमराम आणि सहाय्यक महसूल अधिकारी दिनेश पुजारी यांनी ही कारवाई केली.